नापणे धबधब्यावरील राज्यातील पहिल्या काचेच्या पुलाला सिंधुरत्नमधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले. पाहुयात.
शेरपे आणि नाधवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या ह्या पूर या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.